गाववाल्यांनु ऐकलास?
पांडुरंग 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 पांडुरंग, विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. गावालून ऐकलास? गावालून ऐकलास काय? आज असा आषाढी एकादशी, त्या निमित्ताने तुमच्या तुमका हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग पांडुरंग, भाई तो पांडुरंग पांडुरंग म्हणजे कोण असा? पांडू पाच पाच तत्व याने सम्मिलित असा, पाच तत्वाने सम्मिलित असा, पाच तत्वाने परिपूर्ण असा, असा तो तो पांडुरंग. आणि ही पाच तत्व काय असत? अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी. अशा या पाच तत्वाने तो ब्रह्मांड बनला. ह्याच पाच तत्वाने हा ब्रह्मांड बनला. ह्याच ब्रह्मांडात जा असा त्याच आपणातमध्ये असा, तुमच्यामध्ये असा, माझ्यामध्ये असा. जा ब्रह्मांडी ताच पिंडी. म्हणून आपण काय म्हणतो काय म्हणतो जा पिंडी ताच ब्रह्मांडी, म्हणजे तो आणि मी वेगळो नाही असं. म्हणून पांडुरंग पांडुरंग, रंग रंगत जाना, त्याच्यात एक तल्लीन होणं, एकरूप होणं. कशामध्ये? या पंचतत्वामध्ये, त्या पांडुरंगामध्ये. समजला? काय समजला? तुमका सविस्तर समजून घ्यायचा असाल तर माझा सनातनी चॅनल असा, त्या चॅनलवर जाऊन बघा. मी वैता सविस्तर त्याच्यात टाकलेला असा. एकादशीचं कारण काय असा, उद्देश काय असा, विठ्ठलाचा अर्थ काय असा, पांडुरंगाचा काय अर्थ असा, तर सगळं त्याच्यात टाकलेला असा. त्याच्यामागे विज्ञान काय असा, त्याच्यामागे शास्त्र काय असा, त्यासुद्धा सर त्याच्यात मी उल्लेख केलेलो असा. तर जाऊन त्या चॅनलवरती माझे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ह्याच्यावर जास्त बोलण्यात अर्थ नाही, तुमका भेटा घेताय ना मी गाववाल्यांका. तुमका बघूचा असा तर त्या चॅनलवर जावा, sanatanivastav, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली असा. समजला? पांडुरंग पांडुरंग. मग काय करतालास? एकरूप होतलास. आज असा एकादशी, एकादशी आणि दुप्पट खाशी नाही, नाहीतर आपण दुप्पट खाशात. एकादशी म्हणजे एकादशीत राहावान, त्या पंचतत्वाशी एकरूप व्हायचा.
आकार आपण काय असतो, आयुष्यभर दहा दिशेक फिरत असतो, घुटमळत असतो, दिशाहीन झालेलो असतो. अशा दिशाहीन झालेलो माणूस, दहा दिशेक भरकटलेलो माणूस या एकादशीक एकचित्ताने एका मनाने काय होयो, काय हो खोयो, ध्यानस्थ हो गयो, एकचित्त हो गयो. मन वढाय वढाय उभ्या पिकातले ढोरं किती हाकल हाकल पेरी आहे पिकावर. असा जो मन असा चंचल मन त्याका काबूमध्ये ठेवणं ह्या एकादशीच्या दिवशी ह्याच महत्त्वाचा असा. मग एकादशी काय करतालास, मनावरती नियंत्रण ठेवतालास, मन काबूक ठेवतालास, मनावरती संयम ठेवतालास. ठेवतालास ना काय नुसतं ऐकतालास आणि चललास तुम्ही मगे खैतरी भरकटतालास, दाही दिशाक भरकटतालास नाही मा, लक्षात राहावात काय गावाल्यानू ऐकलास, लक्षात राहावात. एकादशी दुप्पट खाशी नाही, एकादशीत राहणार. विठ्ठल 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 pandurang pandurang pandurang. आषाढी एकादशी तिचा महत्त्व, पांडुरंगाचा महत्त्व, विठ्ठलाचा महत्त्व विज्ञानाच्या स्वरूपात काय असा त्याचा उल्लेख मी केलेलो असोय. जाऊन बघा तुम्ही, बघलास तर कळताला, ऐकलास तर समजताला. सनातन म्हणजे काय असा, विज्ञान आणि शास्त्र असा, ता जाऊन बघा. बघतालास मा बघूकच होया sanatanivastavवर. विठ्ठल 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 विठ्ठल.